मी भेट घेतली मुख्यमंत्र्यांशी, काय चर्चा झाली, कशा पद्धतीने,
ते बोलले तुम्हाला न्याय देऊ.
काय नेमकी कशा पद्धतीने चर्चा झाली? आपण मुख्यमंत्र्यांना काय सांगितलं?
झालेला प्रकार हा आम्ही अ, झालेला प्रकार हा त्यांच्या पुढे सगळा आम्ही सादर केला, मांडला. जो आम्हाला काही त्रास झाला तिथे अ, तिथे आम्हाला जे डॉक्टरांनी आम्हाला बराच वेळ आम्हाला थांबून आम्हाला खूप त्रास दिला, त्या पेशंटला खूप अ, त्रास दिला. तिथे आमच्याकडे पैसे असूनही त्यांनी तिथं घेतले नाही आणि त्यांनी तिथं जो हा जो प्रकार घडला आम्ही सगळा अ, सरांसमोर आम्ही मांडलेला आहे. नक्कीच ते आम्हाला न्याय देतील.
तुमची काय मागणी आहे? अ, खरं तर दोन लहान मुलीही आहेत, सुशांतला आई तर गेलेली आहे, मुलींसाठी पुढे आर्थिक तरतूद करण्यासाठी किंवा काही मागणी दुसरी काही केली?
त्या ज्या डॉक्टरांनी आम्हाला एवढा त्रास दिला त्या डॉक्टरांवरती कारवाई झाली पाहिजे.
मला
त्या हॉस्पिटलमध्ये पण जे काय अ, जो हॉस्पिटलने जे काय आम्हाला त्रास दिला तिथे, तर त्यांच्यावरती अ, काही कायदेशीर कारवाई झाली पाहिजे नक्कीच.
आमच्या वहिनीसोबत तसं झालंय, असं कुठल्याही महिलेसोबत तसं होऊ नये आणि ते हॉस्पिटल धर्मादायी व्हायला हवं.
डॉक्टर घैसास जे आहेत त्यांनी जो हा निष्काळजीपणा दाखवलाय आणि अ, रुग्णालय प्रशासनाने, माझी अ, विनंती आहे साहेबांना की त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि ते नक्कीच देतील. आणि मी अशी मागणी करते सगळ्यांना, जनतेला मी असं आवाहन करते, साहेबांना विनंती करते की त्यांनी ते घैसास डॉक्टर आणि रुग्णालय प्रशासन यांना कडक कारवाई करून त्वरित याच्यावरती काहीतरी उपाय करावा.
Thank you.